अनेक लोक सारखी म्हणत असतात, आम्ही एवढी सेवा करतो, तेवढी सेवा करतो, तरी आम्हाला अजून कसं काय सेवेचं फळ मिळत नाही. तर त्यांना स्वामी महाराज एवढंच सांगतात की अरे बाबा, मागच्या जन्माची कर्माची फळे तर भोगावी लागणार ना. अरे मागच्या जन्माचं पाप आहे बाबा, ते कटायला थोडा वेळ लागणार. पुण्याचा बॅलन्स वाढवायचा म्हटलं की पापाचा बॅलन्स आपोआप कमी होईल. पुण्याचं पारडं जर जड झालं की पापाचं पारडं आपोआप कमी होत जाईल आणि मग खऱ्या अर्थाने सुख आणि आनंदाची प्राप्ती होऊन जाईल. म्हणून सेवा करत राहा आणि करतच राहा. माझ्या स्वामी भक्तीचा प्रसाद या चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ हे महान संत होते. त्यांच्या जीवनाशी संबंधित दृष्टिकोन आणि तत्त्वज्ञान आजही लाखो लोकांना मार्गदर्शन करतात. स्वामी समर्थ यांच्या शिकवण्या म्हणजे जीवनातील तत्त्वज्ञान आणि आध्यात्मिक उन्नतीचा खरा मार्ग. त्यांनी आयुष्य कसे जगावे यावर अनेक मोलाचे विचार दिलेले आहेत. त्यांचे तत्त्वज्ञान साध्या पण गहऱ्या होत्या, जे कोणत्याही परिस्थितीत मार्गदर्शन करणारे आहेत. श्री स्वामी समर्थ हे आत्मविश्वास, श्रद्धा आणि निष्ठेचे प्रतीक होते. त्यांनी सांगितले की प्रत्येक व्यक्तीला आपल्या जीवनात उद्देश ठरवून त्यांच्या दिशेने कठोर परिश्रम करणे आवश्यक आहे. स्वामी समर्थ म्हणतात, जीवन हे एक आध्यात्मिक यात्रा आहे. या यात्रेतील प्रत्येक क्षण आपल्यासाठी एक संधी आहे. जीवनातील प्रत्येक कष्ट आणि संघर्ष हे आपल्याला साधना आणि आत्मविश्वासाच्या दिशेने पुढे नेण्यासाठी आवश्यक आहेत. आयुष्य कसे जगावे यावर स्वामी समर्थ यांचे तत्त्वज्ञान साधे पण अत्यंत प्रभावी आहे. ते सांगतात की जीवनात संघर्ष आणि संकटे येतच राहतात, परंतु त्यावर आपल्या मानसिकतेचा आणि दृष्टिकोनाचा प्रभाव असतो. जर आपण संकटांना धैर्याने आणि शांततेने सामोरे जात असू तर त्यातून शिकून आपले जीवन अधिक समृद्ध होऊ शकते. स्वामी समर्थ यांच्या दृष्टिकोनातून आयुष्यातील दुःख आणि सुख हे तात्पुरते आहेत. आपल्याला त्या सर्व परिस्थितीतून समचा, धैर्य आणि श्रद्धेने मार्ग काढावा लागतो.
त्यांनी जीवनाला एक आध्यात्मिक आणि निस्वार्थ दृष्टिकोनातून पाहण्याचा संदेश दिलेला आहे. सर्व जीवन हे परमेश्वराची सेवा आहे, असे त्यांचे मत होते. स्वामी समर्थ यांच्या शिकवणीनुसार मानवाने आपल्या कार्यात निस्वार्थ आणि परोपकारी राहूनच समाजातील चांगले कार्य करावेत. त्यांना विश्वास होता की प्रत्येकाने आपल्या कर्माचे फळ स्वीकारावे आणि ते देवाच्या इच्छेनुसार करावे. स्वामी समर्थ यांचे एक महत्त्वाचे विचार म्हणजे जीवन हे कर्मप्रधान आहे. त्यांनी सांगितले की आपले प्रत्येक कर्म, विचार आणि कृती या सर्वांचा परिणाम आपल्यावर होतो. त्यामुळे आयुष्य म्हणजेच त्यांच्या कर्माद्वारे देवाची सेवा करण्याचे एक माध्यम आहे. जीवनात ईश्वराच्या प्रती श्रद्धा असणे, निस्वार्थ भावनेने वागणे आणि दुसऱ्यांच्या भल्यासाठी प्रयत्न करणे हे आवश्यक आहे. श्री स्वामी समर्थ हे नेहमी सांगत असत की मनुष्याने आपल्या जीवनाचा उद्देश ठरवून त्यात एकाग्रता ठेवून साधना केली पाहिजे. आपले उद्दिष्ट नेहमी उच्च असावे, तसेच त्यासाठी योग्य मार्गाने प्रयत्न केले पाहिजे. या विचारांमुळे स्वामी समर्थ यांनी इतरांना सद्गुणी, योग्य वर्तन, समर्पणाची शिकवण दिली. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा स्वामी समर्थांनी सांगितला तो म्हणजे आध्यात्मिक शांती. जीवनात बाह्य सुख आणि वादविवाद असू शकतात, परंतु अंतर्गत शांतता आणि समज ही खरे सुख आहे. त्यामुळे स्वामी समर्थ यांच्या शिकवणीतून आपल्याला आतल्या शांतीचा अनुभव घेण्यासाठी साधना आणि ध्यान आवश्यक आहे. आपली मानसिकता सकारात्मक ठेवा, कर्म करा आणि देवावर विश्वास ठेवा. याच तत्त्वज्ञानाचा अवलंब केल्यास आयुष्य यशस्वी आणि शांत होईल. तर आजची ही माहिती तुमच्या उपयोगाची होती का ते नक्की सांगा. भेटूया असेच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय.